दारी देणाऱ्या सरकारचा, रुग्णांचे ऑपरेशनचे पैसे खाणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा.
महायुतीच्या भ्रष्ट आणि नाकर्त्या सरकारच्या कारभाराविरुद्ध काँग्रेसचा हल्लाबोल. गरीब रुग्णांच्या उपचाराचे व डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या वेतनाचे पैसे खाणाऱ्या महायुती सरकारचा निषेध असो, अशा घोषणा देत अमरावती सुपरस्पेशालिटी रुग्णालय सुधारण्यासाठी काँग्रेसचे आंदोलन. अमरावती शहरातील सुपरस्पेशालिटी रुग्णालय हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या काळात उभारले गेलेले एक ऐतिहासिक आणि भव्य रुग्णालय आहे. किडनी ट्रान्सप्लांट, हृदयरोग, प्लास्टिक सर्जरी, लहान मुलांचे जटिल ऑपरेशनसारख्या अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांमुळे हे रुग्णालय सामान्य, गरीब आणि समाजातील शेवटच्या घटकातील नागरिकांसाठी वरदान ठरलं आहे. काँग्रेस सरकारच्या दूरदृष्टी आणि कटिबद्धतेमुळे हजारो रुग्णांना येथे जीवनदान मिळालं आहे. मात्र सध्याच्या महायुती सरकारच्या नाकर्तेपणामुळं आणि भ्रष्ट कारभारामुळे हे रुग्णालय पूर्णपणे ठप्प पडलं आहे. गेल्या पंचवीस दिवसापासून रुग्णालयातील सुपरस्पेशालिटी डॉक्टर्स आणि कर्मचारी संपावर आहेत, कारण गेल्या दीड वर्षापासून त्यांचं मानधन थकवलं गेलं आहे. त्यामुळे किडनी ट्रान्सप्लांट, डायलिसिस, हृदयरोग, प्लास्टिक सर्जरी आणि लहान मुलांच्या शस्त्रक्रिया व सर्व ऑपरेशन्स बंद आहेत. हजारो गरीब रुग्ण ज्यांच्या ऑपरेशन्सचा नंबर लागलेले आहेत त्यांची अवस्था दयनीय झाली असून रुग्णांचे जीव धोक्यात आले आहे आणि काहींना जीवही गमवावा लागला आहे. महायुती सरकार आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना या गंभीर समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून शासन स्तरावर कोणताही पाठपुरावा किंवा तोडगा काढण्याचा प्रयत्न झाला नाही. हजारो गरीब नागरिकांना लोकप्रतिनिधींनी वाऱ्यावर सोडलं आहे आणि त्यांच्या जीवाशी खेळ चालू आहे, असा आरोप काँग्रेसच्या वतीने करण्यात आला. महायुती सरकार एकीकडे अनावश्यक खर्च आणि भ्रष्टाचारात मग्न आहे, तर दुसरीकडे गरीब जनतेला मूलभूत वैद्यकीय सुविधांपासून वंचित ठेवत आहे. अमरावती शहरातील रुग्णालय, रस्ते, साफसफाई आणि इतर मूलभूत सुविधा महापालिकेच्या दर्जापेक्षा खालच्या स्तरावर गेल्या आहेत. काँग्रेस सरकारने अमरावतीला महापालिकेचा दर्जा आणि मजबूत पायाभूत सुविधा देऊन समृद्ध केलं होतं, परंतु महायुती सरकारच्या अक्षम्य कारभारामुळे आज शहराची अवस्था नगरपरिषद किंवा ग्रामपंचायतीपेक्षाही खालच्या स्तरावर पोहोचली आहे, असा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला. अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीनं वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता अमरावती सुपरस्पेशालिटी रुग्णालयाच्या आत या सर्व बाबींवर मीडियाचं लक्ष केंद्रित करण्यात आलं. रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन तत्काळ द्यावे, सुपरस्पेशालिटी रुग्णालयातील सर्व शस्त्रक्रिया आणि उपचार त्वरित सुरू करण्यात यावे, अमरावती शहरातील मूलभूत सुविधा सुधारण्यासाठी तत्काळ पावले उचलावीत, महायुती सरकारनं जनतेच्या हिताला प्राधान्य द्यावं, अशी मागणी यावेळी करण्यात आली. जोपर्यंत रुग्ण आणि कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील, असा इशारा काँग्रेसने यावेळी दिला. याप्रसंगी माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, अमरावती शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब भुयार, प्रदेश महासचिव किशोर बोरकर, मुन्ना राठोड, संजय वाघ, विनोद मोदी, अशोक डोंगरे, मोहम्मद साबीर, सलीम मीरावाले, भैयासाहेब निचळ, राजीव भेले, तसेच शहरातील अनेक काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
या डॉक्टरांचं साडे अकरा कोटी रुपये पगार त्यांना थकीत ठेवलेला आहे. आता आम्ही इथं आलो असताना आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की हे सुपर हॉस्पिटल काँग्रेसच्या काळात बांधण्यात आलं होतं. आता हे युतीचं सरकार हे मेंटेन सुद्धा करू शकत नाही आहे. आता आम्ही इथं आलो असताना कितीतरी पेशंट किडनी ट्रान्सप्लांटवाले, कॅन्सरवाले वेटिंगमध्ये आहे. आत्ताच आम्हाला भेटले एक पेशंट इथंच उभा आहे हा. म्हणून या निर्लज्ज सरकारला, या बेशरम सरकारला यांचे पगार देऊन जे गोरगरीब जनतेच्या हिताचे काम आहे, म्हणजे ही सगळ्यात या म्हणजे आपल्या याच्यात आपल्या देशात सगळ्यात मोठी सेवा रुग्णसेवा आपण म्हणतो, पण जे गरीब शेवटचा माणूस आहे त्याचे हाल होत आहे. किडनी ट्रान्सप्लांटचं बाहेर ऑपरेशन केलं तर पंचवीस तीस लाख रुपये लागतात, इथं फ्रीमध्ये होतात. या हॉस्पिटलमध्ये अमरावती जिल्हा नव्हे पूर्ण विदर्भात, मध्य प्रदेशामधून पेशंट येतात. म्हणून आज आम्ही आंदोलन याच्या अगोदर आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष निलेश घुये यांनी विभागीय आयुक्ताला याच्याबद्दल पंधरा दिवसा अगोदर निवेदन दिलं होतं की यांचा पगार करा. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही साडेतीन कोटी रुपये देतो, पण आतापर्यंत एकही रुपया या हॉस्पिटलला आला नाही. आता यांच्या आपले जे डीन आहे, सुप्रिटेंडंट आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आतापर्यंत एक रुपया सुद्धा आलेला नाही आहे. म्हणून या बेशरम सरकारला, या कमिशनखोर सरकारला कुठंतरी जाग या, जाग यावा आणि गरीब जनतेला न्याय मिळावा म्हणून याच्यासाठी काँग्रेसचं आज इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे.
बाहेर गावून आलेले रुग्ण किडनी ट्रान्सप्लांटसाठी कमीत कमी त्यांचे तरी तुम्ही ऑपरेशन करा. जे ज्या पेशंटला आपण काही, काही मुदत आहे त्यांना आपण न, न, नंतर तरी त्यांच्याकडे त्यांच्याकडे लक्ष देऊ, पण जे पेशंट अत्यंत गरीब आहे आणि इथे वीस दिवसापासून खोळंबलेले आहेत त्यांची ट्रीटमेंट करा, त्यांच्या किडनी ट्रान्सप्लांट करा. त्या म्हणाले की आम्ही आमच्या टीमशी बोलतो, कारण की सहा जणांची टीम आहे त्यांची, एक तीन जणांची टीम किडनी काढते आणि सहा जणांची टीम किडनी बसवते. तर आम्ही आणि ॲनास्थेशिया या सगळ्यांशी बोलून आम्ही करणार आहोत. आतापर्यंत अठ्ठावन्न किडनी ट्रान्सप्लांट झालेले आहेत असं त्यांनी मला सांगितलं. एका किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च जर प्रायव्हेटमध्ये जातो तर वीस ते पंचवीस ते तीस लाख पर्यंत होतो. इथे शून्य, त्या रुग्णाला एकही पैसा खर्च येत नाही. हे रुग्ण असे आहेत की त्यांना समजा किडनी ट्रान्सप्लांट नाही झाली आणि बाहेर ते ऑपरेशन नाही करू शकत, अफोर्ड नाही करू शकत, तर त्यांना मरावंच लागतं, त्यांना काही दुसरा उपाय त्यांच्यासमोर नसतो. त्यामुळे हे हॉस्पिटल सुरू राहणं हे मला वाटते रुग्णांसाठी गरीब अत्यावश्यक आहे.